नमस्कार. साहित्यकेसरी महाकरंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस दुसरी फेरीकरता मी स्पर्धक कोड क्रमांक अठरा माझी स्वरचित काव्यरचना पाठवित आहे. माझ्या रचनेचं शीर्षक आहे इरसाल पाऊस. कोरडे हे पावसाळे अन कितीदा पाहिले, परतुनी हे शेत माझे छप्पराविन राहिले, छप्पराविन राहिले. ओळखीचे पावसाळे मी कितीदा पाहिले, अन पुन्हा हे शेत माझे छप्पराविन राहिले, छप्पराविन राहिले. कैकदा स्वप्नातुनी बरसून गेल्या या सरी, फाटके काळीज माझे चिंब होणे राहिले. ओळखीचे पावसाळे अन कितीदा पाहिले. सांगता का या ढगाला बरसना सत्यात तू, कोंबसीवारी उगीते वाट पाहत राहिले. ओळखीचे पावसाळे अन कितीदा पाहिले, अन पुन्हा हे शेत माझे छप्पराविन राहिले. आरशातून या सरी दिसल्या किती खोटारड्या, पावसाचे प्रश्न सारे ऐरणीवर राहिले. कोरडे हे पावसाळे अन कितीदा पाहिले, परतुनी हे शेत माझे छप्पराविन राहिले. जीव घेणे पावसा तुझ, जीव घेणे पावसा तुझ, हे असे जमले कसे?
एकांत अजुनी इभ्रतीचे पंचनामे राहिले. ओळखीचे पावसाळे अन कितीदा पाहिले. परतुनी हे शेत माझे छप्पराविन राहिले, छप्पराविन राहिले, छप्पराविन राहिले. धन्यवाद.